आता ही गेल्यावर येते का पाय. आता लय डोकं आउट झालंय माझ्यावालं. काढले दिवस, एवढे दिवस काढले, आता नाही. नालायक पानाचा येऊन बसला असं लपून बसत आहे इकडं. मी दिसत तर नाही बाई. डोकं आउट झालंय माझ्यावालं,
आवाजाला जोड घे.
लपून बसत आहे. हा काही इकडे चक्करला येणार नाही आता. आलाय अर्धी पाव घेऊन. गाडीवाला पाहते एखादा गाडीवाला, म्हणजे मला इकडून जाता येईल लगेच. याचं लईच झालंय, एवढे दिवस काढले. आपण म्हणतो जाऊ दे मरते बाई, आई बापाच्या भागी दिवस काढायला पाहिजे, पण याचं लईच झालं. याचं कवर काढायचं, याचं कवर सण करू रानकीच्याचं. याने पार सळू का पळू केले. 8 दिवस झाले याच्यावाली सप्ताच बसलाय. याचे मी काल्याचं कीर्तनच करते आता. हा, याने पार डोकं आउट केले माझ्यावाले येडे. एवढा कुठं मारणं राहत.
काय ते आता आहे ना, वावराला घरकं देऊन येतो. लय दिवसानं गावी आलोय. कोथमीरला फुलं आली घरच्या, कोथमीर का बरं नाही काढले? ही मका की जनावर चाराच केला गाडचा, पैशाचे माल करायचे त्याचे सोडून. कोण बसेल? ओय, काय काय
काय नाही हो, बसले भाऊजी.
काय
काय चालले मी राग राग निघून.
राग राग का?
हा.
असं काय झालंय काय तुला?
काय सांगू आता?
काय सांगू?
मग काय हो, रोजचा डोक्याला वैताग, रोजचा डोक्याला वैताग. पार मला तर कटाळा येऊन गेलाय बाई.
मग मला फोन करायचा, भांडणं झाली असेल तर घरात.
तुम्हाला काय भांडणं करावं? त्याला साधं माही सख्या द्यायला सांगितलं तरी त्याला गोळा उठवतो.
ते तुला द्यायला दिसून विषय, पण तुला साका तुला देता वाटच ना.
अहो पण मग संशय घेतो तो, त्याचं काय खरंय हो?
संशय घ्यायला का आता आपलं काय? आता मारीच बायको मला जड झाली ना, आता मी तुलाच काल डोकं लावू.
अहो हा पण त्याला वाटतं मी त्याचे लय स्वरूप ना काय.
हा, त्याला वाटत असेल ना.
ते म्हणते ना काय त्याचं वय ना कोणाचं काही मेंगाचं हालून पाहिजे, त्याच्यामुळे त्याला येऊन जाऊन तेवढा चळ भरलाय.
नाही ते बरोबर आहे बाय. काय राहते माहिती कोणी नाही, थोडस त्याचं ऐकायचं, थोडस तो मनावर धरायचं नाही एवढं.
आता कवर काढू त्याच्यावालं, पार काढू काढू कटाळा आला ना मला त्याच्यावर.
बरं झालं काय? बरं झालं झालं काय मला सांग बरं तू.
अहो 8 दिवस झाले सारखा ठोकितो, 8 दिवस झाले सारखा ठोकितो, पार कटाळा आलाय मला तुम्हाला सांगत.
ठोकीतो काय बरं?
मग काय? अहो ठोकू ठोकू पार त्यांनी या अंगमायवाले बिल बिल करून ठेवलं. काय सांगू तुम्हाला, बिल बिल करून ठेवलंय पार.
म्हणजे आता पर अंगा पिकला तो.
पार पिकलं.
त्याला त्याला लाज नाही वाटत. अरे ठोकाव तरी किती काय किती.
अहो आता काही एक वय राहिलं का याच्यावालं?
हं?
याला काय म्हातार चळ भरलाय.
हा हा ना, आता पोरं पोर लागणं जोगते आले असती तर अजूनही ठोकीत होतो तुला.
अहो त्याला तेवढाच उद्योग झाला ना, आता तर 8 दिवसापासून त्याचा सप्ताच बसलाय.
मी आता बंदच करून टाकले बाबा वहिनी, कारण पोरं बोटायला झाली, मी बंद करून टाकले ठोकायचं.
मग काय? मग काय हो, तेच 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 तेच.
अरे नवरा बायको एक काही आहे की नाही, आपणही लाजलं पाहिजे कुठंतरी.
मला तर फार टेन्शन आलंय तुम्हाला सांग.
हा कुशल पोराच्याकडे ठोकायचं. हा
अहो पार मायवाला अक्का अंग बिल बिल केली तुम्हाला सांगते.
अक्कल
बरं असा बोच काढितो, असा बोच काढितो, तो काय सांगू तुम्हाला.
म्हणजे त्याची नक्की एवढे वाढेल हे?
लय वाढिले.
मग तुला सांगतो रे आले त्याला काढून टाक म्हणून.
त्याला काय सांगा त्या हो, ते दड सरी तर नाही दड बारप्यात नाही.
अरे रे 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 रे, त्याला त्याच्या डोक्यावर काही परिणाम झाला काय वहिनी मला वाटतं.
काय माहिती बाई काय झालंय त्याला, लय म्हातार चळ भरलाय.
हे? अगं पहिले चांगलं होतं का लग्नाच्या आधी?
अहो काच चांगलं होतं.
हा.
ते म्हणते ना सांगितलं तर पांगत, मग मी त्याच्यामुळे कोणाला काही बोलतच नाही.
हा का?
त्याच्यापेक्षा आज आहे ना त्याचा शेवटच केला, मरुदे मी बी चालले पाहते.
हा, नको नको वहिनी वहिनी हे बघ आता थोडस मावलं ऐक. आता बाय मला काय तू भेटली नसती पण योग योग राहते आहे. मी काय मुंबईवरून यावा. आता तुला तर माहिती आहे तुला देर तुला देर मुंबईला आहे.
अहो मला गंज माहिती तुम्ही मुंबईला आहे, तुमचं गंज त्या कन्सेशन मध्ये तुम्ही लागून गेले.
हा.
मग
अहो तेव्हा त्याला मी म्हणतो लावून घे तू.
हम्म.
लागून घे, पण ते लागानाच.
हा बाई.
ते कुठेतरी लटकलं असतं मग तूही मजा झाली असती आणि त्याला एवढं ठोकलं असतं ना मग मग तुलाही सर पाडला असता.
नाही
हा आला असता मासारखा माव आणि बा 4-2 महिन्यानं गावी.
त्यानं अहो लय डोकं खाल्लं त्याने, तुम्हाला सांगते लय डोकं खाल्लं.
हा.
अहो 8 दिवस झाले सारखं तेच सारखं तेच, काही हाय का नाही?
हा
पोरं मोठाले झाले तरी त्याला अक्कल यायना हो.
हा राहिला तर कवर ठोकावं त्याला कळत नाही.
अहो बरं ठोकितो तो ठोकितो बाई, असा दारू पितो असा दारू पितो, अशी बनबन करीतो घरी आल्यावर का बास तिडून पुढे चालूच.
हा.
पोरं झोपेले का नाही झोपेले त्याचा तपास करीत नाही हो.
अरे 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 लय अवघड आहे मग त्याचं. ते आबा तुला एक सांग वहिनी, दारुड्याचं ठोकणं इतकं अवघड राहते तुला सांगतो बरं का वहिनी.
अहो दिवस उजडतो तरी त्याचा आवरत नाही तुम्हाला सांगत.
दारुड्याचं ठोकणं इतकं अवघड राहते वहिनी, तो थांबायला तयार नाही राहत.
मी याचं कवर सण करू.
नाही बरोबर तो म्हणणं बरोबर. अरे बरोबर आहे. दिवसभर तू इकडे थकती, परत संध्याकाळी ठोकायचं म्हणले सोपं नाही ना हो.
नाही नाही, याचं सण कवर करू.
नाही बरोबर आहे वहिनी.
ए बाई मी म्हणते चाल बाई, आई बापाची गरिबी आहे, माणूस काढी तसे दिवस काढी तसे दिवस काढी तसे दिवस, आणि त्यांना आज या ताराला गोष्टी आज
बरोबर. हा ना. मला ते आता तू म्हणली म्हणून नाही तर मला काय माहिती. मग तू बॅग बरोबर चालली होती का?
बॅग भरून चालले. आता त्याला म्हणावा करा कर हातावर परपंच.
तवाले सगळे लते कपडे घेतले का तवाले?
सगळे घेतले मी, सगळे कपडे घेतले, आता नकोच.
मग घरी काहीच ठेवलं नाही ना?
इड तरी इड बी उपत्यातच कामाला जायचं, लोकांचेच बांध तुडवायचे. तिडं आई बापाच्या दारामध्ये जाऊन आहे ना
हा तिकडे जाऊन तुडवलं चालेल.
भाड्याची खोली घेईल आणि तेच करायचंय.
हा हा इकडे येऊन संध्याकाळी तुडी तुझे ना, मग त्यावेळेस तिकडे तुडवलं ते परवडेल ना.
अहो झोप तरी निवांत येईन, झोप तरी निवांत येईन.
तो तरी चांगला तुडवील असं. निवांत झोप येईल. हा घरी गेले आपल्या दिवसभर कामाचं कामामध्ये तुडवील बा असं, मग संध्याकाळी झोप येईल तुला असं म्हणतो वहिनी.
कोण चांगला तुडवीन? हा त्याच्यामुळेच म्हणते हा नकोच आता मला.
हा
आता मला कोणी जरी बैठक बसावली आणि कोणी किती कमी टिंगीला आलं तरी मला तो नको.
बरं मा मत होत असं का बा असं माल एक शब्द ऐकला असता.
तुमचा काय आहे का त्या तुम्ही आज आमच्यावाल्या देशाने एक करून त्याच्या परत उद्यापासून तेच चालू.
हा तीच गुण तीच काडी आहे ना, आणि त्याला काय फरक पडायचा नाही.
मग त्याला काही नाही फरक पडायचा बाई. बर
त्याला पण त्याला पटत आहे का दिवसा ठोकितो आणि रातचा ठोकितो.
बरं ठोकणं लय बेकार.
हा ना.
ठोकणं लय बेकार बाई.
मग आग नाव केलं?
आग ना माझ्या जीवाची काय लाई लाई होती, माझ्या जीवाला माहिती तुम्हाला सांगते.
मग तिला काही लावलं नाही का तो थोडं गार करायला?
काय लावी त्या?
हा.
काय गार करी त्या मला माहिती ना.
इडे बस काढले गं वहिनी पाय.
अहो असं गार करावा आणि तो असं येऊन ठोकणारच, त्याच्यामुळे काय लावते ना.
अगं वहिनी पण इकडे काहीतरी लाव ना. अगं तिला पाय आता घे ते काय वहिनी, तुला तर बसायचं आहे ना, सुमारच नाही राहिला का देर बसेल का काय, थोडं आवरून सावरून बसावा.
किती नख लागले. काय अहो काय आवरी त्या.
हा? मग देर कुठं दम काढील का?
अहो बाई तुम्हाला काय सांगू, त्यानं पार माही मनस्थिती बिघडून ठेवली तुम्हाला सांगते.
काय
मग का कामा उचित लागाना का स्वयंपाका उचित लागाना का कोणी जर आलं कामाला सांगायला त्याला म्हणते हा येईन तरी 10 वाजेपर्यंत माझ्या डोक्याला तोच ताण वा काय टायमाला कामाला नाही जात.
कश
काय सांगू तुम्हाला, आहे ते बरं आहे.
हा ना? कड लावून घेतो का तू?
बाई पळायची सूद नाही, काहीच नाही मला.
हा कोणला? काय बरं काय पळायला तुला अडचण झाली?
मग कस काय पळू बाई, काय सांगू तुम्हाला, ठोकीतोच एवढा लाकडा खाली तर बास.
लाकडा खाली
मग
कोण तो नवरा?
हा तुम्हाला काय वाटलं मग?
त्या काय वहिनी बोलत. अगं मग आता नवरे मारी त्याचे, तू काहीतरी त्याला बोलली सल. हा
अहो काय बोला नका बोलू, त्याचं ठोकाठोकी चालूच आहे.
हा पण किती पेणार असला काय, तू जर त्याच्या पिऊन आल्यावर त्याच्या तोंडी लागल्यावर मग तो काला दम काढीन.
अहो बाई नाही तोंडी लागत व नाही तोंडी लागत. मी माझ्या तोंडाचं तोंड काळं केलंय, भांडणाचं तोंड काळं केलं, पण त्याला वतच नाही.
हा
आल्यावर तो चालूच होऊन जातो. काय सांगू, 8 दिवसापासून तुम्हाला सांगते इतका लाकडा खाली ठोकू राहिला, इतका लाकडा खाली ठोकू राहिला, तर पार मला काळं निळं करून ठेवलंय, तर मला दाखवायची सुद्धा लाज वाटल.
लगेच. नाही आता काय करावा, कुठं न्यावा त्याला काय नाही
अशा निळ्या गार नुसत्या मांड्या करून ठेवल्या मायवाल्या.
आतून
मग
बाहेरून नाही ना?
आता त्याला काय तो काय असं विचार करीतो का आतून मारू का?
अरे त्याला काही लाज वाटते का? बाय माणसाला कुठं एवढं मारीत असतंय का?
तुम्हीच पहा ना आता, मा कोणी विचारायला नाही तर किती फायदा घेऊ राहिला.
हा? नाही नाही पण ऐक, आता मलाही बायको आहे, पण मी कधीच एवढं मारलं नाही माझ्या बायकोला. कामापुरतं गोड बोलायचं, काम झालं बाजूला व्हायचं. काय माहिती आहे?
बरोबर आहे.
हा कामाला नाही बनले ना मग ठोकायचं वाटलं सर.
नाही बाई तुम्ही म्हणले तुम्ही तुमच्यावाला ऐकत या टायमाला, पण त्यांना जर मला जर परत जर तेच काम चालू केलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करील बाई.
नाही नको वहिनी बाय, लेकरं बाळा करताना राहा त्याच्या तवाले लेकरं बाळ एक त्याचा देवीच सोडून तो जर नसला ना वहिनी तुला काय कमी जास्त लागलं तर मला सांगा जाय, त्याचं नाव म्हणून राय, मागं पुढं पाहायला मी राहील यावर तवाला.
नाही बाई मला काय ताण आहे मलाच माहिती.
हा नको रडू ए वहिनी, नको रडू आवर, तू नको काळजी करू, तुला मुंबईवर पैसा अडका पाठी जाईल, मी टेन्शन नको घेऊ. ना आलो कधी मध्ये तर मग येत जाईल तो मी.
मग
हा हा आणि मला नाही म्हण नको फक्त.
चालेल ना मग, मग थांबते बाई.
हा
त्याचा काही असाही फायदा नाही तसा फायदा नाही मला.
हा पाहिलं ना मग आणि मग
अहो एवढं कुठं मारणार राहतं का, एवढं कुठं ठोकणार राहतं का, विचारच करीत नाही तो. नकोच मला आता, मला हा जीवच नको.
फायदा नको, फायदा नाही म्हणते.
काय फायदा आहे त्याच्यापासून हो?
म्हणजे पोर
मी 150 रुपये रोजाना कामाला जायचं आणि त्याला परत संध्याकाळी 60 रुपये द्यायचे क्वार्टर प्यायला.
हा
110 रुपये घरात येत्या.
अच्छा, आईला काय खरंय मग.
110 मध्ये गबाळ सांभाळू जंजाळ. मी
वहिनी आता येडपाना करू नको. ऐक काय म्हणते आता
जाते, मी जाऊ दे घरी निघून जाते माया आई बापाच्या इकडं.
पुढं काला जाती वहिनी? ऐक माझं ऐक, एवढेच मा ऐक, मी तुला घरी नेऊन घालतो. तो आला का संध्याकाळी मला फोन कर. मी समज मी आहे, मी ठोकीन त्याला वाटलं तर.
त्यांना जर मारलं तर मग पहा बर का,
हा तू चल मावला.
तुम्ही म्हणत्या म्हणून मी जाते. हा
हा चल चल चल, चपला घाल.
ऐकते मी तुमच्या वालं,
हा ऐक ऐक, चल चल.
आता लय झालंय त्याच्यावालं.
हा मी तुला आता घरी नेऊन घालतो. तो घरी असेल का आता?
असल पडेल असेल एखाद्या कोपऱ्यामध्ये, नाही तर असेल पत्त्याच्या डावा बसेल.
हा का? मग जाऊ दे, संध्याकाळी मी आला का तो मला फोन कर.
हा.
हा मी लगेच येतो.